नमस्कार, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. आज नवमी आहे. माझ्या घरी कन्यापूजनाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी मी बनवले आहे चणे, खीर, पुरी. बघा, कन्यांचं आगमन झालं आहे. अगदी नाचत कुदत छान ह्या कन्यांचं आगमन आणि खूप सा खूप सारा उत्साह ह्यासोबत घेऊन आलेले आहेत. माझा दादा, माझा डॉक्टर दादा त्यांचे पाय धुत आहे. बाहेरच मी ती सोय केली की बाहेरच त्यांचे पाय धुवून त्यांना मध्ये बोलवावं असं मला वाटलं. एकेकाला बोलवून त्यांचे पाय धुवू शकतो आपण, पण असं न करता मी खालीच टॉवेल्स अंथरून दिलेला होता दारात आणि एकेका कन्याचा पाय माझा दादा धुत आहे आणि त्या कन्यामध्ये येऊन त्यांचे स्वतःच ते पाय पुसून बसलेले आहेत. अशा प्रकारे ते का योजले, कारण माझी तब्येत बरी नाही आहे आणि पुन्हा ह्या कन्यांना कॉलनीत बऱ्याच ठिकाणी बोलवलेलं आहे. मग ते लवकर उरकावं यासाठीचा माझा हा सगळा खटाटोप होता. सगळ्यात आधी त्या माझ्या घरी आलेल्या आहेत. तर अशा ह्या कन्या, पूर्ण घर त्यांच्या गोड गोड गप्पांनी भरून गेलेलं आहे. हसणं खिदळणं सगळं सुरू आहे. एक लहान मुलालाही मी या ठिकाणी बोलवलं आहे. कन्या जशा काय आल्या पाय वगैरे धुवून, मग मी त्यांची आरती करत आहे. त्यांना कुंकू, त्यांच्या कपाळाला पायाला कुंकू लावून त्यांची आरती करत आहे. कन्यापूजनाच्या वेळेस डोक्यावर चुनरी पांघरली जाते, पण मी विचार केला की असं काहीतरी त्यांच्या डोक्यावर पांघरावं की ते त्यांचा वापरही करू शकतील, कारण चुनरी बऱ्याच वेळा काय होतं की तिचा वापर होत नाही. मग मी रुमाल घेऊन आले, छोटे छोटे हातरुमाल, की त्या शाळेत घेऊन जातील, वापरतील असे छान कार्टूनच्या म्हणजे त्यांच्यावर चित्र असलेले रुमाल मी ते आणलेले आहेत. लाल गुलाबी असे रुमाल मी निवडले आणि त्यांच्या डोक्यावर तेच पांघरून त्यांची मी पूजा करत आहे. आणि नवरात्रामध्ये माझी तब्येत बिघडली, म्हणजे एवढी की मला उभं राहणंही मुश्किल होत नव्हतं. कन्यापूजनाची माझी खूप इच्छा होती, आता काय करावं, पण असं म्हणतात ना की इच्छा असेल तर देव देखील साथ देतो. नवमीच्या दिवशी मी कन्यापूजन करायचं ठरवलं. दुपारपर्यंत मला असं वाटत होतं की होईल की नाही होईल, पण बघा एकदा मी उभी राहिली आणि करायला सुरुवात केली तर मला असं समजा की देवीने एक बळ दिलं माझ्या अंगामध्ये आणि हे कन्यापूजन आज घडलेलं आहे आणि खरंच खूप खूप आनंद मला होत आहे. मातेचा जय जयकार करत हे कन्यापूजनाला सुरुवात झालेली आहे. उत्साहाने भरलेल्या ह्या सर्व कन्या अगदी निखळता सळसळता असा ह्या झरा आहेत असं समजा. ताटं माझी रेडी आहेत आणि वाढतानाही तेवढाच आनंद मला होतो आहे. मी तुम्हाला आधीच म्हटलं की पुरी, चना आणि मी खीर बनवली आहे. मी हलवा नाही बनवला, खीर बनवली. पुरीसोबत मुली छानपैकी खाऊ शकतात अशा पद्धतीने मी ते बनवलं आहे. गोडाचं काहीतरी असावं असं. बरं, मी त्यांना भेटवस्तू म्हणून हातरुमाल, हे पेन्सिलचा बॉक्स, त्याच्यात शॉर्पनर, खोडरबर आणि एक छोट्या छोट्या टिकल्यांचं पाकिट. आता या पेन्सिलमध्ये छोटी स्केल पण होती.
असं मी त्यांना भेटवस्तू दिलेली आणि त्यांना ताट वाढलेलं आहे. आता या ठिकाणी त्या कन्या मला म्हणता आहेत की आंटी आम्हाला जास्त देऊ नका, कारण कॉलनीत आम्हाला बऱ्याच ठिकाणी बोलवलं आहे. मी त्यांना समजवते की अरे एक एक दोन दोन घास पण खाल्ले तरी चालतील ना बेटा, असं म्हणून मी त्यांना वाढलं आणि नंतर मी त्यांचे नमस्कार केले. म्हणजे ताट वाढल्यानंतर सगळ्यांच्या ताटासहित नमस्कार केलेले. अशा ह्या कन्या माझ्या घरी लक्ष्मीच्या रूपामध्ये अवतरलेल्या आहेत आणि त्यांचा नमस्कार करताना मला खरंच साक्षात लक्ष्मीचा वास माझ्या घरात आहे असं मला वाटत आहे. माझ्या डॉक्टर दादानेही खूप मनोभावे आणि खूप भक्तिभावाने हे कन्यापूजन साजरी केले आणि त्यामध्ये तो सहभागीही झालेला होता. त्याला खूप असं छान वाटत होतं की आपल्या घरात असं काहीतरी नवीन घडतं आहे. हे मुलं कसं असतात ना की शिक्षणानिमित्त बाहेर निघून जातात आणि खूप खूप दिवस हॉस्टेलला राहतात. घरात काय घडतं आहे, सण उत्सव हे सगळ्यांपासून ते वंचित असतात. पण आता असं आहे की त्याचा थोडासा काळ माझ्या मुलाचा जर अवकाशचा आहे, तो पुढे एम डीला जाईल आणि मधला हा त्याचा हा काळ आता घरात त्याचं वास्तव्य आहे आणि तो पाहतो आहे सगळे सोपस्कार आणि त्याला खूप छान वाटतं आहे. खूप वर्षानंतर तो घरात थांबलेला आहे असं समजा. आणि बघा असं झालं की त्या कन्या मला म्हणत होत्या की आंटी थोडंसंच द्या, पण स्वयंपाक इतका छान झालेला होता. त्या म्हटल्या आंटी आम्हाला अजून हवं आहे. आणि पुऱ्या असं होतं की मी बरोबर मोजून केलेल्या होत्या, पण त्या म्हणत होत्या तर मी पटापट पुऱ्या करायला घेतल्या आणि माझ्या डॉक्टर दादाने त्यांना पटापट त्या गरम गरम पुऱ्या भांडलेल्या आहेत. इतकं छान वाटतं आहे, म्हणजे अगदी माझ्या घरी आलेल्या कन्या, त्या लक्ष्म्या, त्या मनापासून हे सगळं भोजन प्राशन करता आहेत आणि माझ्या आनंदाला पारावार उरलेला नाही.
माझा डॉक्टर दादाही या कार्यक्रमात खूप आनंदाने सहभागी झाला आणि अशा प्रकारे खूप उत्साहात माझं कन्यापूजन हे संपन्न झालेलं आहे. बरं वाटत नसलं तरी पण कन्यापूजन खूप छान.
यानंतर एक कॉल आला की गेस्ट येणार आहेत घरी आहोंना भेटायला. मग कन्यापूजन केल्यानंतर लगेच झाडू पोछा करत नाही, पण दहा पंधरा मिनटं मी थांबलो आणि त्यानंतर झाडू पोछा करायला सुरुवात केली. आणि हे पहा सगळं किचन इतकं पसरलेलं आहे. बरं मी उपवास केलेला नाही आहे, पण कन्यापूजन होतं त्यामुळे मी काही खाल्लेलं नव्हतं आणि मला लागलेली होती भूक. त्या कन्यांना दिलेली खीर मी थोडीशी खाल्ली आणि त्यानंतर आवरायला सुरुवात केली. गेस्ट आले, गेस्टसाठी आता काय द्यावं, कारण मिठाई नव्हती घरात, पेढा पण एक छोटा एक मोठा असा होता. मग मी केळी त्यांना दिली आणि अशा प्रकारे त्या गेस्टचं देखील स्वागत मी केलेलं आहे.
आता तिकडे त्यांच्या गप्पा सुरू आहेत आणि मी इथे बसले आहे बेडरूममध्ये. कपडे पसरले आहेत, कपडे फोल्ड करायचे पण माझ्यामध्ये अजिबात ताकद नाही. मी माझा ड्रेस चेंज केला आणि माझा मुलगा मला घेऊन गेला इंजेक्शन घ्यायला. मला एक दिवसाआड एक इंजेक्शन घ्यायला सांगितलं डॉक्टरांनी, त्यासाठी आम्ही गेलो हॉस्पिटलला इंजेक्शन घेण्यासाठी. पण असं म्हणतात ना की बरं वाटो नको वाटो पण आपल्या कामांची रीक संपत नाही, त्याप्रमाणेच घरी आली आणि देवीची आरती केली मी, कारण आजची आरती बाकी होती, भरपूर वेळ झालेला होता, ते गेस्ट खूप वेळ बसलेले होते, त्यामुळे मग आरती लेट झाली.
माझे मुलं आहेत ना, अगदी म्हणजे असं समजा की ते माझ्या पाठीराखा आहेत.
ते जर घरी असले तर ते मला एकटं सोडत नाही, प्रत्येक कामात मला मदत करत राहतात. म्हणून असं म्हणते ना की मुलगा आणि मुलगी खरंच काही भेद नसावा. मुलगी ज्याप्रमाणे आईला जीव लावते त्याप्रमाणे मुलं देखील लावतात असं म्हणावं लागेल. कारण मुलीचं मला अनुभव नाही आहे, मुलगी नाही आहे मला, दोघं मुलंच आहे. माझ्या बहिणीलाही दोघं मुलं आहेत, भावालाही मुलगाच आहे, म्हणजे माझ्या दिरालाही मुलंच आहेत. आमच्या घरात मुलगीच नाही आहे. मुलांचा अनुभव आहे पण मुलींचा नाही. असो, सून येईल ती मुलीसारखी यावी अशी माझी इच्छा आहे. बरं, आता रात्रीचा आमच्या जेवणासाठीचा मी बेत तोच राहू दिला आहे. चणे, खीर आणि पुऱ्या मी तळत आहे. आता पुऱ्या तळताना माझी ट्रिक अशी आहे की पुऱ्या एक सात दहा एक लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. म्हणजे एक पूर्ण बॅच तयार होते आणि आपल्याला घरच्यांना जेवायला बसवता येतं आणि पुढची बॅच करायला घ्यायची. अशा पद्धतीने मी करते. आता हे जे चणे बनवले होते ना, हे बिना कांदे लसूणचे होते, पण एवढे टेस्टी झालेले होते. माझे मिस्टर आणि मुलगा पण म्हणे की मम्मी टेस्ट अगदी नेक्स्ट लेवलला आहे खरंच. म्हणजे ते देवाच्या नावाने असतं ना, त्याची टेस्ट काही औरच असते. सगळं जेवण वगैरे तयार होऊन गेलेलं आहे, पण माझं असं आहे की आधी किचन क्लीन करावं आणि मग जेवायला बसावं. हे एक उरलेलं आहे, कारण नऊ कन्या बोलवल्या होत्या, त्यापैकी आठ आलेल्या होत्या, एक उरलेलं आहे. ते मी आज जेव्हा व्हॉइस ओव्हर करते ना तेव्हा एक कन्याला बोलवून मी ते तिची पूजा करून दिलेलं होतं. टी व्ही पाहता पाहता आम्ही आता जेवण एन्जॉय करतो आहोत. जेवण झाल्यानंतर उरलेलं सगळं काम तेही करणं गरजेचं आहे. आता हेच मी तुम्हाला म्हणत होते की आपण असं असतो ना महिला की तब्येत बरी नसेल तर त्याचा बाऊ करून बसता येत नाही. म्हणजे आपण जर उभं राहू शकत असू तर बाकीचे कामं करावी लागतात, कारण की कामं जर राहू दिली तर पुढच्या दिवशी पुन्हा ती कामं वाढतात. आता सगळ्यात महत्त्वाचं काम असं असतं की हे जे भांडे, खरकटं भांडे असतात ना, ते बाहेर ठेवणं माझं. आणि मला आज बरीच कामांमध्ये मदत, म्हणजे बऱ्याच कामांमध्ये मदत माझा मुलगा करतो आहे. दुपारपासून back to back back to back कामांची रीग सुरूच आहे. भांडे बाहेर ठेवले आणि दुपारी घासलेले जे भांडे होते, म्हणजे भांडेवाले घासून गेलेली होती, ते मला जागेवर ठेवायचे आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना किचनमध्ये काय काम असतं एवढं, अरे किती कामं असतात, खूप असतात. आणि जेव्हा तब्येत बरी नसते ना तेव्हा ही कामं जाणवतात. असं आपण जेव्हा ठीक असतो ना तेव्हा पटापट ही कामं करून मोकळे होतो, समजतही नाही. पण जेव्हा तब्येत बरी नसते तेव्हा एक एक काम अगदी जड वाटायला लागतं. हे सगळे कामं संपले, पण मला आठवलं की बाजरी दळायची आहे. तर जरी माझ्याकडे चक्की आहे आणि धान्य निवडलेले असतात, पण माझी सवय अशी आहे की कुठलंही धान्य चक्कीत टाकण्याच्या आधी मी त्याला एक वेळा पुन्हा गाळून बघते. म्हणजे समजा काही किडे वगैरे लागले असतील तर ते समजतात. ही माझी सवय आहे. मी दर रविवारी सगळे धान्य दळते, पण असं झालेलं आहे की गेस्ट आमच्याकडे येत आहेत किंवा आम्हाला कुठेतरी जावं लागतं आहे, रविवार असं व्यवस्थित मिळतच नाही आहे. म्हणून जसा वेळ मिळेल तसे कामं मी कर सध्या करते आहे. आणि सध्या माझी तब्येत बरी नव्हती तर खूप पसाराही झालेला आहे घरात.
बरं, असं आहे की कामं करत राहणं उलट चांगलं. मला तरी असं वाटतं की बाहेर जाऊन याच्या त्याच्या उन्हं धुणं काढणे, याच्या त्याच्या जीवनामध्ये काय चालू आहे याची ताकझाक करण्यापेक्षा आपल्या आपल्या कामं करत राहावं, आपलं आपलं जीवन जगत राहावं असं मला वाटतं. काही कुणाच्या जीवनामध्ये दखल न देता आपल्या जीवनामध्येच भरपूर काही गोष्टी आहेत आणि त्यांना हँडल करणं आपल्याकडून मुश्किल होतं, तर त्या आधी कराव्या असं मला वाटतं. बघा, आता बाजरी जरी मी चक्कीत टाकली आणि त्याचा सगळा पसारा आता किचनवर झालेला आहे, म्हणून मी किचन आधी पुसलेलंच नव्हतं. बाजरी आधी पूर्ण मी गाळून घेतली आणि ती असं असतं ना, ती बाजरी असं म्हणतो ना मोतीसारखी उडते ती इकडे तिकडे. आपण किती पण तिला सांभाळून करण्याचा प्रयत्न केला ना तरी पण ती उडली इकडे तिकडे. आणि आता हे किचनवर किचनवर सगळा पसारा तिचा झालेला आहे. किचन क्लीन केलं. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा. आवडल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.